आणि होणार तुम्ही जाणताय.
चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सॉरी.
अरे वाईड अँगल वाईट घेतली.
Tissue tissue.
सहावी आहे. मराठी आहे.
हा.
त्याच्यामुळे तुम्ही दरवर्षी न चुकता आणि मी साहेबांच्या घरी जाऊन कधी असं आमंत्रण वगैरे मी फक्त फोनवरतीच साहेबांना सांगतो, साहेब येतात.
नाही, मला काय आता उद्या मी तुम्हाला दिल्लीला, म्हणजे आज ते वर्सोवा फेस्टिवल असतं ना, मी दरवर्षी रविवारी जातो.
हा हो ना, आज गेला.
तर मी म्हटलं आता उद्या तर मी नाही येतो, मी म्हटलं आजच जाऊन येऊ. म्हटलं दोन तीन ब्लड डोनेशन कॅम्प मुस्लिम समाजाचे, म्हटलं सगळे लोकांना.
हो,
चलो.
धन्यवाद.
सांगा सर तुमचं आणि कधीपासून सुरू केलं मंडळ तुमचं?
जितेंद्र जाणवले.
हं.
सोळा वर्ष झालेत आमच्या या साई समर्थ सेवा मंडळाच्या साई उत्सव कार्यक्रमाला.
या मंडळातून तुम्ही काय काय कार्य करता?
या मंडळातून आम्ही हे आमचे संतोष धावडे आहेत, त्यांचं पूर्ण मार्गदर्शन असतं. हे आमच्या मंडळाचे सगळ्यात ज्येष्ठ आहेत आणि हे नेहमी आमच्यासोबत असतात आणि सामाजिक, क्रीडाविषयक, आरोग्यविषयक असे उपक्रम आम्ही राबवतो आणि साई उत्सवानिमित्त आम्ही विविध चांगले कार्यक्रम करत असतो.
या म या मंडळाचे काय सामाजिक कार्य काय आहे?
हां,
सामाजिक कार्य.
सामाजिक कार्य आमचे शैलेश सावंत जे आहेत ते सध्या या मंडळाचं सामाजिक कार्याचं पूर्ण भार आम्ही त्यांच्यावरती दिलेत. विविध स्तरातील सर्व लोकांना मदत करणे, सहकार्य करणे आणि सगळी टीम आम्ही एकत्र काम करत असतो. पूर्वी आमचे संतोषजी आणि उदय देवाडिगा ही सगळी टीम हे काम बघायचे, पण आता सगळं सामाजिक काम हे शैलेश सावंत यांच्यावरती दिलेलं आहे आणि ते योग्यरीती हाताळत असतात.
Thank you.
धन्यवाद. मी जाहीर केलं आणि जानेवारीची तयारी मी उद्यापासूनच सुरू करणार, उद्यापासूनच सुरू करणार आणि सुरुवात करणार. धन्यवाद, तुम्ही या ठिकाणी आलात. विवेक त्यांचा येते, तुम्ही आम्हाला काही बिदागी या ठिकाणी सांगितली होती. आमची सोळा वर्ष गुरुजी पदयात्रा चालली, नंतर कोरोना आला, तीन वर्ष आम्ही गेलो नाही आणि त्याच्यानंतर आमचे काही आयोजन करणारी टीम, काही लोक रिटायर झाले, काही लोक आजारी, काही लोक आपल्या व्यस्ततेमुळे आमची मॅनेजमेंटची टीम थोडी इकडे तिकडे झाली, म्हणून आम्ही यावर्षी चालत जाऊ शकलो नाही.
परंतु आम्ही तुमच्या या गाण्याने, तुम्ही जे त्या गाण्यामध्ये कसारा एक एक जे स्पॉट सांग सांगत नावं घेत गेले, तर मी त्या जुन्या आठवणीत गेलो आणि मला आज तुमच्या मुखातून असं वाटलं की साईबाबाच मला सांगतात आहे की तुला पदयात्रा काढायचीच आहे. साईबाबा मला बोलले की तुम्हाला पदयात्रा काढायचीच आहे, हे तुमच्या मुखातून मला आज या ठिकाणी येतं. म्हणून आज हा जितेंद्र जाणवले साई समर्थ सेवा मंडळ आरती प्रतिष्ठानचा संस्थापक आज मी आत्ताच जाहीर करतो, पुढच्या वर्षी जानेवारी, आपली दरवर्षी जानेवारीत निघते, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मुंबई ते शिर्डी चालत पदयात्रा पुनश्च एकदा आपण काढायची म्हणजे काढायची. जय. आजच मी जानेवारीची तारीख जाहीर केली. पुढच्या वर्षी सर्वांनी साई पदयात्रा चालत जायची. सर्वांनी साई पदयात्रेसाठी आपली नावं आत्तापासूनच विवेक चाळके आणि आकाश जाधव, शैलेश सावंत यांच्याकडे द्यायची. दशरथ आहे ना, आम्ही आमची सगळी टीम आहे, सुनील, आम्ही सगळे नियोजन करू. बरोबर? साई साई पदयात्रेनो हात वरती करा, जायचं ना नक्की. पुढच्या वर्षी जानेवारीमध्ये साई समर्थची पालखी निघणार गुरुजी, आणि त्या पालखीला मी आत्ताच तुम्हाला बुक करतो. कसारामध्ये आमचा रात्रीचा हॉल्ट असतो अजय सिंगच्या हॉलवरती, तिथे तुमचा हा कार्यक्रम घेऊन त्या, त्या ठिकाणी तुम्ही यायचं आणि आम्ही पदयात्रे तिथे सर्व नाचू. आणि आमची पदयात्रा जानेवारीमध्ये पुनश्च एकदा जाऊ. यावर्षी आम्ही फक्त विभागातच फिरलो, पण तुम्ही प्रोत्साहन दिले. माझ्या पण माझं पण मन खूप दिवस खात होतं की निघायचं आहे, निघायचं आहे, निघायचं आहे, पण तुमच्या मुखातून मला साईंनी
लगेचच सादर करू. कमीत कमी वेळेत आपलं जास्तीत जास्त आध्यात्मिक मनोरंजन होईल.
धन्यवाद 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 धन्यवाद. पुन्हा नको नको ती आम्हा तुमची. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.